शेतकऱ्यांची आत्महत्याला प्रवृत्त करणाऱ्या शासनाचं, महागाई वाढवणाऱ्या शासनाचं. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, आदित्य साहेब तुम आगे बढ़ो. पलान पलान बस झालं पलान. या कांदा निर्यात बंदी करणाऱ्या शासनाचं, अरे बुलंद आवाज कुणाचा? या कांदा निर्यात बंदी करणाऱ्या शासनाचं, या बेरोजगारी वाढवणाऱ्या शासनाचं, या इलेक्ट्रॉल बॉन्डचा फ्रॉड करणाऱ्या शासनाचं, नकली गॅरंटी. अरे बुलंद या प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, अरे बुलंद आवाज कुणाचा?
मागे अरे, मागे अरे. ओ ओ ओ काका.
वंदनीय जय भवानी, जय भवानी. वंदनीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, अरे बुलंद आवाज कुणाचा?
आज हिंदू संस्कृतीत पवित्र मानला जाणारा होलिका उत्सव आज युवा सेनेने आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केलेला आहे. यात मागील 5 वर्षात सत्ताधारी भाजप पक्षाने ज्या पद्धतीने नागरिकांवर अत्याचार, अन्याय केलेला आहे, त्या अत्याचाराला या ठिकाणी पवित्र अग्निकुंडात आम्ही त्यांना तिलांजली दिलेली आहे आणि येणाऱ्या काळात इडापिडा जावो, बळीचं राज्य येवो, उद्धव साहेबांचं राज्य या Maharashtra त येवो आणि देशातही महाविकास आघाडीचंच राज्य येवो, इंडिया अलायन्सचं राज्य येवो, अशी संकल्पना आणि आज अशी अपेक्षा आम्ही या होळी अग्निकुंडासमोर आम्ही केलेली, युवा सेनेने केलेली आहे. शेतकरी आत्महत्या म्हणा, शेतकऱ्यावर अत्याचार, अन्याय म्हणा, दिनदहाडे गोळीबार म्हणा, तसेच इलेक्ट्रॉल बॉन्ड म्हणा, निर्यात कांदा निर्यात बंदी म्हणा, असे एक नाही अनेक महिला अत्याचार म्हणा, तिथं मणिपूरमध्ये महिलांना नंग फिरवण्यात आलं, परंतु तिथं नरेंद्र मोदी गेले नाही. याचा आज या ठिकाणी आम्ही आगळ्यावेगळ्या पद्धतीने निषेध केलेला आहे.